हल वंदुया कुणाला दे गौरीच्या गणाला,
शाबास.
वंदुया कुणाला दे गौरीच्या गणाला.
होय.
सर्व देवांमध्ये मान पहिला गणरायाला.
शाबास.
वंदुया कुणाला दे गौरीच्या गणाला. शंकराचा पुत्र तो पार्वतीचा बाळ, पार्वतीन बनवला होता काढून मळ.
बोल.
दरवाजाला ठेवला राखाया बसली कराया आंघोळ.
होय.
शंकराला शिर उडवलं काढून तुरसुळ, हातीच लावलं शिर साजिवंत केला.
शाबास.
सर्व देवानी हो मान पहिला गणानाथ दिला.
बोल.
वंदुया कुणाला दे गौरीच्या गणाला. वाशावर काळाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार रिंबाड्या ढोलावर.
शाबास.
सुंबरान मांडल या मांडल वे, सुंबरान मांडल या मांडल वे, सुंबरान फुलाला या फुलाला वे, सुंबरान फुलाला या फुलाला. वनकासी लिंगाला या लिंगाला वे, वनकासी लिंगाला या लिंगाला वे, पंढरीच्या देवाला या देवाला वे, वासे अवघड खानाला या खानाला. सुरवतीच्या बाळाला या बाळाला वे, तांब्या जाय देवाला या देवाला वे, साऱ्या विघ्न काळाला या काळाला वे, आगनीच्या डोळाला या डोळाला. हरे हर जोड्याला या जोड्याला वे, इटू बिरू दोघाला या दोघाला वे, हरे हर जोड्याला या जोड्याला वे, इटू बिरू दोघाला या दोघाला. माझ्या भगवानाच्या सीताला या सीताला वे, देवा तुझ्या सीताला या सीताला वे, पाटीलाच्या देवाला या देवाला वे, देवा डोंग्या सीताला या सीताला. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार मैंने लौट लिया मेरे यार का. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार मैंने लौट लिया मेरे यार का.
कैलासाच्या जोडीला जोडीला शिव पार्वतीला वरदिला. विघ्नहर्त्या देवाला आणि गणपती रायाला, राम माझ्या सीतेला सीतेला, भरत लक्ष्मणाला मनाला, अंजनीच्या सुताला सुताला, बाळ ब्रह्मचारीला चारीला, आणि द्वारकाच्या हारीला हारीला, चक्रपाणी देवाला देवाला, वंदितो मी कुणाला कुणाला, मला विद्या दिल्या गुरुला गुरुला. वायुराया गाव जावा आणि अष्टकर कुळीचा बाळू मामा नावाचा नावाचा, गुरु माझ्या संघाचा संघाचा, मी गुरु केला ज्ञानाचा ज्ञानाचा, त्याला विडा देतो मानाचा मानाचा. पदरावरती तरतरीचा मोरात राहावा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. देवाचे चरण वंदून पाया देवाच्या पडून जातो माझ्या या मार्गाला, जातो माझ्या या मार्गाला.
फार पूर्वी काळाला पहिल्या भोळ्या यवगाला, देव भोळ्या या राजाला, देव भोळ्या या राजाला. भगत माझा या पुंडलिक, भगत माझा या पुंडलिक, ब्राह्मणाच्या या वाड्याला आला बघाया जन्माला. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. या बेलेवाडी गावामध्ये पहिल्यांदा आम्ही आलो हनुमान आपला मूर्ती स्थापनेच्या वेळी, आणि तो कार्यक्रम बघून आज या जाणत्या तरुण मंडळ मंडळानं आपल्या या गणेश उत्सवानिमित्त आपल्याला आमंत्रण केलं. आणि कथा लावायची कुठली तर भक्त पुंडलिकाची, आहे का नाही माऊलीनो? आई बापाचं हाल करणारा हा पुंडलिक नंतर आई बापाच्या सेवेत लागला आणि आई बापाची सेवा बघून पुंडलिकाची साक्षात आपला देव विठ्ठल भेटण्यासाठी आला. म्हणून वाल्मिकी वाल्मिकी झाला, नारदाने वाल्मिकीचा उद्धार केला, ते रामायण लिहू लागले. राम या ग्रंथामध्ये दुसऱ्या अध्याय. तसाच वाईट काळ ज्यावेळी निघून जातो त्यावेळी चांगला काळ येतो, आणि चांगल्या काळात जर आपण चांगलं केलं तर साक्षात परमेश्वर आपल्याला भेटायला येतो. हे या पुंडलिकानं दावून दिलं. फार पूर्वी काळाला पहिल्या सती योगाला त्या भोळ्या राजाला
काय घडलं होतं कोल्ह्यापणा बाजूला?
अरे ब्राह्मणाच्या वाड्याला. भगत पुंडलिक राहू लागला, भक्त पुंडलिक वाढू लागला, लहानाचा थोर होऊ लागला, पण वाढत्याला ह्यो पुंडलिक मात्र त्या जाग्याला.
वाढत्याला पुंडलिक लागला होता वाडा पुढच्या पण आता बाजूला
लागला वाढायला, पण वाढत्याला ह्यो पुंडलिक मात्र त्या जाग्याला.
काय प्रकार घडला होता पुढल्या पण बाजूला.
जसा जसा पुंडलिक मोठा होऊ लागला, तसा पुंडलिक वाईट वळणाला चालला. वाईट व्यसन पुंडलिक करू लागला.
हा
विचार मनाचा केला, एका ब्राह्मणाचा मुलगा असणारा ह्यो पुंडलिक मात्र जायला.
आणि काय प्रकार घडला होता पुढल्या पण बाजूला.
बोलायला लागला, सांगायला लागला, बोलायला लागला, सांगायला लागला. राजा या वाड्याला, राजा या वाड्याला, भगत पुंडलिक वाईट राधा राधा करे बासरी, कृष्ण एका बावरी. राधा राधा करे बासरी, कृष्ण एका बावरी. काय घडलं मात्र जायला,
काय घडलं होतं सती पहिल्या युगाला.
असणारा पुंडलिक वाईट व्यसन करू लागला, वाईट वळणाला पुंडलिक चालला. वाईट व्यसन म्हणजे पुंडलिक काय करायचं? दारू प्यायचा, गांजा वडायचा, टवाळकीत बसायचा, सर्व व्यसन पुंडलिक करू लागला. दिवसाना दिवस लागले सरायला मात्र जायला.
दिवसाला दिवस लागले होते सरायला आणि महिन्याला महिने लागले होते भरायला.
विचार मनाचा करायला, अरे जसा पुंडलिक वाईट करतो, आई बापाला ते बघवना, कारण ब्राह्मण म्हणलं की आपण वेगळ्या नजरेने बघतो, आहे का?
बरोबर आहे.
पण ब्राह्मणाच्या पोटी आलेला मुलगा वाईट वळणाला लागला, आई बापाला वाईट लागलं वाटायला.
काय घडलं होतं पुढल्या पण आता बाजूला.
आता काय करावं, कोड पडला आई बापाला मात्र त्या जायला.
एवढं गोड लागले तर पडायला त्या फार पूर्वी कालाला.
बोलायला लागला, सांगायला लागला, बोलायला लागला, सांगायला लागला. भगत माझा पुंडलिक, भगत माझा पुंडलिक, लागला वाईट वळणाला, याला काय करावं? मैं तो आरती उतारू रे संतोषी म्हातारी, मैं तो आरती उतारू रे संतोषी म्हातारी. आई बापाला कोड पडलो, कारण आम्ही जातीनं ब्राह्मण आहे, पण आमचा पुंडलिक वाईट वळणाला लागला. गावाचं गाव नाव ठेवायला आपल्याला कुठल्या आई बापाला वाटलो आमचा मुलगा वाईट वळणाला लागावा, वाटेल का? कारण हाताचा पाला नेत्राचा दिवा रात्रीला ध्यान आई बापानं लेकासाठी केलेला असतो. आपला मुलगा कुठं तर उच्च शिक्षित व्हावा असं प्रत्येक आई बापाला वाटतं. पण ह्यो पुंडलिक वाईट वळणाला चालला, कोड पडलं त्या आई बापाच्या जीवाला.
आणि काय आईबाप लागलं होतं ते का फुडल्या पण आता बाजूला.
कारण जगाच्या पाठीवर आई बापासारखं दैवत कुठेही तुम्ही जावा, सार्थक होईल नरजन्माचा धरून या सत्संग. अरे आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग, आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग.
सेवेमध्ये उतरला महान, आले भेटाया भगवान, उभे केले पांडुरंगाला त्या भगत पुंडलिकाने. आणि त्याच पुंडलिकाची कथा आपण गायला लागलो.
हा
साक्षात देवाला उभा करणारा हा पुंडलिक. सेवेमध्ये उतरला महान, आले भेटाया भगवान, उभे केले पांडुरंगाला त्या भगत पुंडलिकाने. पंढरी नगरी वसली होते भूमी काळ मृदुंग, आणि आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. आई बापाची सेवा केल्यावर भेटेल पांडुरंग. काय म्हणले?
हा
आई बापाची सेवा केल्यावर
भेटेल पांडुरंग.
आहे का नाही?
बरोबर आहे.
का फक्त आईची?
बापाची पण केली पाहिजे.
दोघांची.
हा
माऊलीनो, कविकाराने आईवर कविता केल्या, गायकाने सुद्धा आईवर गाणी म्हणली. पण अलीकडल्या काळात बापाचं नाव कुठे तर मागे पडायला लागलं. आई जगात थोड आहे तिथं विषय ना देवादिका जाणलं मानले माऊलीनो. आईसारखं दैवत नाही, कारण नऊ महिने नऊ दिवस नऊ घटका आपल्या उदरात वज वागवणारी ती माऊली. तिचा उपकार जगाच्या वाटेवर कुठेही जावा फिटणार नाही. पण जेवढं कार्य आईचं तेवढंच बापाचं, जेवढं उपकार आईचं जेवढं आई आपल्यासाठी करते,
बरोबर आहे. तेवढंच बापाचं पण आहे. त्याच्या पलीकडे जाऊन बाप पण करत असतो.
म्हणून बापाला कधी कमी लेखायचं नाही. पण बघायला गेलं तर मुलाचं आणि बापाचं नातं चंद्र सूर्यासारखं.
हा
मुलगा घरात आला म्हणलं की बाप घराच्या, आणि बाप घरात आला म्हणलं की मुलगा घराच्या बाहेर.
बाहेर, मुलगा घराच्या बाहेर.
का तर बाप भीती धावतो, मारहाण करतो, धाकात ठेवण्याचा प्रयत्न करतो, म्हणून बाप वाईट. बाप वाईट नसतो दादा, आपला मुलगा वाईट वळणाला जायला नको म्हणून बाप धाकात ठेवण्याचा प्रयत्न करतो, आहे का नाही? थोडक्यात सांगायसारखा बाप नसतो, पण सांगायचं झालं तर तो बाप कसा असतो माहिती आहे? बाप स्वाभिमानी बाला, बाप कनकर कना, त्याच्या काळजात सुद्धा
शाबास. होय
लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याच हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबात
बोल.
हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागा तो घालून घर झोपते खुशाल.
बाप घराचा हो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो पाया तेव्हा कोसळते घर. म्हणून बाप हवा आहे का नाही? म्हणून जर दोघांची भांडण लागली तर समोरचा समोरच्याला म्हणतो जा रे जा, ही त्या बापाची इमेज आहे.
तुझ्या बापाला घेऊन ये जा. हा.
बाप कष्टाचा काबाडी ऊस माळ्यात तोडतो या, भाकर पोराला ठेवून कांड ऊसाच चाकतोया, कवेस खनीस फाटलेल सुई दोऱ्यानं शिवलेलं माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिगाळ जोडलेल.
शाबास.
आली जत्रा गावाची, आली जत्रा गावाची, बाप दुकाने जायचा उदार पगार, कापड मुलाला लायचा जुन्या पाल्या कापडावर बाप जत्रात फिरायचा, आपल्या सुखाची चिंता सदा मने तो धरायचा. चुल पेटत नव्हती दिना दिवसा त्या घराला, पाहिली बरं गाण्या पायी बाप गावात फिरला.
शाबास.
हे काम फक्त आणि फक्त आपला बाप करू शकतो माऊली नो, दुसरं कोणाचं नाही.
बाप करत असतोय. हा.
आणि बघायला गेलं तर बापाचा बी मुलांच्या पेक्षा जास्त कोणावर, आपल्या मुलगीवर असतो.
हा.
कधी बघा कुठल्याही घरात जावा आणि तुम्ही बघा, आईचा जीव मुलावर असेल पर बापचा जीव मुलगीवर असतो, आहे का नाही? म्हणून त्या मुलीसाठी बाप काय म्हणतो माहिती आहे? बाप मनात जोरायचा, बाप मनात जोरायचा, लग्न लेकीच करीन गाड्या दोन्या गुंड्या पायी शेतमाळ्याला विकीन.
शाबास. होय.
अहो मुलगीचा बाप हुंडा देताना नाही भ्याला, तरी नादारी जाताना वाघ कोमेजून गेला. कधी बघा बापाचं दुःख बघायचं असलं माऊली तर एकाच वेळी मुलीच्या लग्नात बघायचं आहे का नाही? आई रडून मोकळी होते, आईचं दुःख जगाला दिसत, बाप रडलेला बापाचं दुःख कधी कोणी पाहिलं का? कारण बापाचं दुःख बापाचं रडणं एकच वेळी सर्व जीवली झोपली म्हणलं की पांघरून अंगावर आणि उशीवली करणारा बाप असतो, त्यावेळी त्या बापाचं दुःख आहे का नाही? म्हणून बापाचं दुःख कवा बघायचं? भरल्या मानवातनं ज्यावेळी आपली लेक डोईवर अक्षदा देवघरच्या लेकीच्या पडतात आणि लेक नांदायसाठी जाते त्यावेळी बापाचं दुःख. तो बाप काय म्हणतो माहिती आहे? रत्नासारखी जतन केली चिमणी माझी परक्याची झाली, चिमणी माझी परक्याची झाली. चिमणी माझी परक्याची झाली, चिमणी माझी परक्याची झाली. अव जन्म तिला दिला, तिचा सांभाळ केला, तिच्याच साठी सारा देह झिजविला. जन्म द्यायचा, हातात पाला नेत्राचा दिवा, रात्रीचा ध्याडा करायचा. आणि ज्यावेळी या भरल्या अंगणात लेक जाते त्यावेळी कोणाला वाईट वाटणार नाही. पण तो बाप काय म्हणतो?